Audio Jungle. Audio Jungle.
Khalapur तालुक्यातील न्यू बाॅम्बे पेपर मिल्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनी अचानक बंद झाल्यानं कामगारांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळली आहे. या कारखान्यात सुमारे पंचेचाळीस कायम कामगार आणि सुमारे शंभरपेक्षा जास्त कंत्राटी कामगार काम करतात. कारखान्यात नियमित उत्पादन सुरू होते. रोज सत्तर ते ऐंशी टन क्राफ्ट पेपरचे उत्पादन काढले जाते. तसेच सर्व उत्पादन विकलेही जात आहे. मात्र कामगारांना वेळेवर वेतन दिलं जात नाही. आपल्या कारखान्यातील कामगारांना जून आणि जुलै दोन हजार चोवीस या दोन महिन्यांचं वेतन अद्याप मिळालेलं नाही. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कंत्राटी कामगारांनी वेतन न मिळाल्याबाबत तक्रार केली आणि लवकरात लवकर वेतन द्यावे अशी मागणीही कामगारांनी केली. त्यानुसार कंपनीचे मालक कमल केडिया यांना कंपनीच्या अधिकाऱ्यांनी कळवले. त्याच दिवशी दुपारी कच्चा माल घेऊन येणाऱ्या वेस्ट पेपरच्या दोन गाड्या व्यवस्थापनाने परस्पर परत पाठवून दिल्या आणि कंपनी बंद झाल्याचं अचानक कामगारांना सांगण्यात आलं. यावेळी कामगारांवर डोंगर कोसळल्यासारखी परिस्थिती ओढावली. दरम्यान ऐन सणात कुटुंबांचा उदरनिर्वाह कसा करायचा या प्रश्नात कामगार बुडाला असून चिंता व्यक्त करीत असल्याचं कामगार जगदीश भट यांनी बोलताना सांगितलंय. महाराष्ट्र न्यूज live bureau report.
Subscribe now and press.